तर स्वतः प्रवीण दरेकर भाजप नेते आपल्याबरोबर जोडले गेले. प्रवीणजी, यावेळी स्वतः फडणवीस हे शिंदेंच्या भेटीसाठी गेले.
ही उनके चेहरे पे।
स्वतः भाजप नेते प्रवीण दरेकर आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. प्रवीणजी, फडणवीस हे शिंदेंना भेटण्यासाठी गेले.
हो नाही, निश्चितच maharashtraतील जनतेला याचा खूप आनंद होणार आहे, कारण महायुतीला maharashtraतल्या जनतेनं मॅन्डेट दिला. प्रसार माध्यम असतील, आमचे विरोधक असतील, त्या ठिकाणी आमच्या महायुतीमध्ये मतभेद आहेत, विसंवाद आहे. शिंदे साहेब जाणीवपूर्वक त्या ठिकाणी अशा पद्धतीनं बसलेले आहेत. या सगळ्या गोष्टींना आमच्या वर्तणुकीतनं पूर्णविराम मिळणार आहे. कारण कालच आम्ही सर्वजण आज ग्राउंडवर तिन्ही पक्षाचे लोक गेलो. पहिलं सांगत होतं BJP एकटी गेली, मग त्यांना कुठल्याही प्रकारे चान्स देत नाही. आणि त्याच्यामुळे मला वाटतं पाच तारखेचा शपथविधीचा जो कार्यक्रम होणार आहे तो maharashtraतील जनतेला त्या ठिकाणी खुल्या मनानं आनंदानं या ठिकाणी पाहता येणार आहे, अनुभवता येणार आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे निश्चितच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना यातून आनंदच आहे. फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा हे तिघेही एकत्रित या maharashtraला प्रगतीकडे नेतील आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या त्यांच्या जाण्यानं भेटण्यानं सुसंवाद आणखी त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि तिघे एकत्रितपणे mahayuti म्हणून आम्ही त्या ठिकाणी राज्यातील जनतेला सामोरं जाणार आहोत.
हम्म.
आजच्या वर्षावर जाण्याच्या भेटीनं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, किंबहुना maharashtraतील जनतेला त्या ठिकाणी निश्चितच आनंद त्या ठिकाणी होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
कारण पाच तारखेला ज्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार त्या ठिकाणी maharashtraतील जनता होणार आहे आणि असं वातावरण निश्चितच उत्साहवर्धक अशा प्रकारे असतं.
हम्म. हम्म. तर या फडणवीस शिंदे भेटीनंतर फडणवीसच मुख्यमंत्री असं आम्ही आता धरून चाललं तर चालेल का?
नाही, तुम्ही काय धरून चालायचं ते तुम्ही ठरवा.
हां.
उद्या आमच्या गटनेत्यांची बैठक होईल, गटनेता निवडी करता आमदारांच्या उपस्थितीमध्ये पक्षाचे निरीक्षक निर्मला सीतारामन येणार आहेत, त्याच्यानंतर रुपानी साहेब येणार आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये गटनेता निवडला जाईल आणि त्यानंतर महायुतीचा मुख्यमंत्री जाहीर होईल.
हम्म. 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 निश्चितच. मग या भेटीनंतर किमान आम्ही एवढं तरी समजू शकतो की शिंदेकडे गृह खातं जाऊ शकतं?
तुम्ही सगळे हे प्रश्न जे विचारतायत ते माझ्या अधिकार कक्षाच्या बाहेरचे आहेत.
गृहमंत्री कोणाकडे जाईल, कुठलं खातं कोणाकडे जाईल हे त्या त्या पक्षाचे नेते ठरवतील आणि mahayuti एकत्रित ठरवेल.
हां.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं तिन्ही नेते एकत्रित बसून अमितभाई शाह असतील, जे पी नड्डाजी असतील, यांच्या मार्गदर्शनानुसार त्या ठिकाणी जे काय असेल खाते वाटप ते त्या ठिकाणी होईल.
हं.
परंतु आमच्यामध्ये कुठल्याही खाते वाटपावरना विसंवाद होईल असं वाटत नाही.
हां.
तिन्ही नेते एकत्रितपणे अत्यंत समन्वयातून maharashtra तील जनतेला mahayuti म्हणून सामोरं जाऊ.
निश्चित. धन्यवाद Pravin Darekar.
Zee चोवीस तास.